शिक्षकांची मात्र ससे होलपट होते, ही थांबवली पाहिजे. आणि त्यामुळे समग्र शिक्षाच्या अंडर येणारे जे शिक्षक आहे त्यांना वेळेवर पगार मिळाले पाहिजे, असं मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करते की आपण देखील याचा पाठपुरावा करा. कारण अनेक वेळा हे स्किल्ड कोर्सेस आहे, याचे विद्यार्थी संख्या किती, त्याच्यानंतर शिक्षक आहे की नाही, आणि मग हे कुठेतरी दुय्यम दर्जा ह्याला दिला जातो. आपण स्किल युनिव्हर्सिटीच्या गोष्टी करतो, परंतु या स्किल टीचर्सला जर का वेळेवर अपॉइंटमेंट नाही, त्यांना वेळेवर पगार नाही, मग आपण हे प्रोत्साहन कसं देणार? आपण विद्यार्थ्यांना सांगतो तुम्ही हे स्किल कोर्सेस जॉईन करा, परंतु त्या शिक्षकांना जर का वेळेवर पगार मिळत नसतील तर मग हे शिक्षक शिकवणार कसे? जर का त्यांना तीन तीन चार चार महिने पगार नाहीये, त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि परत हे सगळे कोर्सेस जे आहेत त्याला आपण ग्रेड मार्क्स देतो. ग्रेड मार्क दिल्यामुळे ते मेन पर्सेंटेजमध्ये ऍड होत नाही, पण अशा केल्यामुळे आपण त्याचं महत्व कमी करतो एका ठिकाणी. परंतु याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण स्किल्ड म्हणजे आता पुढचं सगळं शिक्षण हे स्किल बेस्ड आहे, त्यामुळे यामध्ये अत्यंत मंत्री महोदयांनी लक्ष द्यावं. आणि जे कोण वोकेशनल टीचर्स असतील, स्किल टीचर्स असतील, आपले I T I आपले बळकटीकरण करूया, कारण आपण प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजला मान्यता देतोय, पण आपल्या I T आयची आय का आज काय परिस्थिती आहे? मला वाटतं सचिन भाऊंनी पण तोच मुद्दा उपस्थित केलाय. आपले I T आयज मंत्री महोदय हे अत्यंत अत्याधुनिक करण्याची गरज आहे. हा मुद्दा आपण या ठिकाणी ध्यानात घ्यावा, एवढी माझी विनंती आहे. बाकी या विधेयकाला माझं समर्थन आहे.
सन्माननीय एकनाथजी खडसे.
सभापती महोदय, राज्यभरामध्ये कुशल म्हणजे स्किल अशा वर्कर्सची निर्मिती किंवा कुशल अशा स्वरूपाचे कामगार आपल्या व्यवस्था निर्माण व्हाव्या असा याचा प्रयत्न दिसतोय. राज्यभरामध्ये कुशल आणि अकुशल अशा स्वरूपाच्या एक कामगार वर्गामध्ये किंवा अन्य शैक्षणिक संस्थांमध्ये आपण वर्ग पाडलेले. अकुशल जो आहे त्याला कुशल केलं पाहिजे, त्याला स्किल एज्युकेशन मिळालं पाहिजे आणि स्किल एज्युकेशन हे निव्वळ त्याचं I T आयपुरतं मर्यादित न राहता त्याचा हायर स्तरावर, उच्च स्तरावर, युनिव्हर्सिटी स्तरावर मिळालं पाहिजे.
अनिकेतला बोलला होता अनिकेतला बोलवते. दरेकरांनी हात वर केलाय, कपिल पाटीलनी हात वर केलाय, अमोल मिटकरींनी हात वर केलाय.
आणि यासाठी त्याच्या व्यवस्था ज्या आहेत त्या निर्माण करण्यासाठी ज्या खाजगी महाविद्या आपले खाजगी विद्यापीठं आहेत त्या खाजगी विद्यापीठांमध्ये अशा स्वरूपाचे कोर्सेस सुरू झाले पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाला पाहिजे, हा याचा भाग दिसतोय.
तर तिघांची भाषणं होईपर्यंत मी जाऊन येतो पंधरा वीस मिनिटं, मी आतमध्येच. तो द्या, तो द्या ना. आता लगेच मागवलं.
अध्यक्ष महोदय, मगाशी बोलत असताना अरुण लाड किंवा मनीषाताई दोघा तिघांनी यामध्ये खालपासून वरपर्यंत म्हणजे I T आयच्या स्तरापासूनच्या ज्या व्यवस्था आहे त्याच्या बळकटीकरणाचा विषय या ठिकाणी.